स्टार्ट.
नमस्कार, मी हर्षल आशा दिनेश भुसारी विषय मांडत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आधुनिक विचाराचा झंझावात. झुंजार या मराठी मातीत भीम आहे, बेभान वादळाच्या साथीत भीम आहे, पेटून दीप इथेच शिक्षणाचे, मेणबत्तीच्या त्या प्रत्येक वातीत भीम आहे, समजून शिक्षणास दूध वाघिणीचे, गरजणाऱ्या त्या प्रत्येक छातीत भीम आहे, देऊन मानवास मंत्र समतेचा, मानसाच्या प्रत्येक जातीत भीम आहे, ठरवून ध्येय मनाची जिद्दीने, पेटून उठणाऱ्या त्या पेनात भीम आहे, लिहून श्रेष्ठ घटना या भारताची, देशवंदनेच्या सलामीत भीम आहे, देशवंदनेच्या सलामीत भीम. आता मित्रो, सर्वात पहिले आपल्याला प्रश्न कुठला पडला असेल तर तो म्हणजे आधुनिक विचार. आता आधुनिक विचार म्हणजे काय, तर कुठलाही व्यक्ती रूढी, परंपरा किंवा अंधश्रद्धा याच्यापेक्षा जर तो समानता, प्रगती, विकास, समानता, प्रगती, विकास आणि त्याबरोबरच स्वातंत्र्याला जर जास्त महत्त्व देत असेल तर समजून घ्या की तो आधुनिक विचाराचा व्यक्ती आहे. आता बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहिलं होतं त्याची पायाभरणीच मुळात आधुनिक विचाराच्या भरोशावर आहे. तर बाबासाहेबांनी म्हटलं होतं, जर तुम्हाला बघायचं असेल की कुठला व्यक्ती हा आधुनिक विचार करणारा आहे की नाही, तर त्यामध्ये 5 गुणधर्म आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची चिकित्सक वृत्ती, ज्याला की आपण रॅशनल थिंकिंग म्हणतो. दुसरं स्वतंत्रता म्हणजेच काय, फ्रीडम. तिसरं समानता म्हणजे इक्वॅलिटी. चौथं म्हणजे बंधुता, ज्याला आपण फ्रॅटर्निटी म्हणतो. आणि पाचवं म्हणजे सायंटिफिक टेम्पर, ज्याला की वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणतो. आता या कुठल्याही व्यक्तीमध्ये जर हे 5 गुण दिसले तर समजून घ्या तो आधुनिक विचार करणारा व्यक्ती आहे. आता रॅशनल थिंकिंग म्हणजे चिकित्सक वृत्ती म्हणजे काय, तर कधी पण आपण कारण विचारले पाहिजे. आता सोमवारी आपण महादेवाच्या मंदिरात जातो आणि पिंडीवर पाणी टाकतो, पण आपल्यातल्या किती लोकांनी विचारलंय की आपण महादेवाला पाणी काय टाकतो? जर आपण हा प्रश्न स्वतःला विचारला की बाबा मी हे करतोय हे योग्य आहे की अयोग्य आहे आणि यामागचं कारण काय, यामागची कारण मीमांसा काय, जर याचं उत्तर जर आपल्या मनाला पटलं आणि त्यानुसार जर आपण वागायला लागलो तर समजून घ्यावं की आपण चिकित्सक वृत्ती आपली जागी झाली आहे. तेव्हा कुठं आपण आधुनिक विचार करायला थोडक्यात सुरुवात केली. आता जगामध्ये कुठलाही प्राणी असला तरी यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वातंत्र्य. त्याला स्वातंत्र्य अतिशय प्रिय असतं. आता स्वातंत्र्य हे फक्त राजकीय स्वातंत्र्य नाही, सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आता भारत जेव्हा 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य झाला तेव्हा प्रत्येक व्यक्तीला एक वोट, त्याची एक किंमत आणि एक व्यक्ती याच्या माध्यमातून आपण राजकीय स्वातंत्र्य मिळवलं, पण आपल्या देशाला अजून पण आर्थिक आणि सामाजिक स्वातंत्र्य मिळवायची गरज आहे. आणि राजकीय स्वातंत्र्य केव्हा टिकल? जेव्हा आपण समाजामध्ये सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्य. त्यानंतर तिसरं म्हणजे समानता, ज्याला इक्वॅलिटी म्हणतो. आता समानता म्हणजे काय, तर कुठल्याही व्यक्ती जर आपापसामध्ये जर कुठल्याही व्यक्ती दुसऱ्या जातीचा असला, दुसऱ्या धर्माचा असला, दुसऱ्या भाषेचा असला किंवा पंथाचा असला, पण त्याला पण स्वतःप्रमाणे दुसऱ्याला पण समान वागणूक जर देत असू तर समजून घ्या की आपण समाजामध्ये समानता प्रस्थापित करायला सुरुवात केली आहे. आणि ही समानता कशी आहे, तर राजकीय, सामाजिक आणि आर्थिक. आता स्त्री पुरुष यामध्ये पण भेदभाव होतात, पण बाबासाहेबांचं यांना म्हणणं होतं की स्त्री आणि पुरुष हे समान आहेत. याचा जर आपण विचार करायला लागलो तर समजून घ्या की आपण आधुनिक विचार करतो. त्यानंतर फ्रॅटर्निटी. आपण भारतात राहतो, भारतामध्ये विविध प्रकारच्या जाती आहे, विविध प्रकारचे धर्म आहेत, विविध प्रकारच्या भाषा बोलल्या जातात, पण यावर सर्वात महत्त्वाचं काय, जर आपल्याला विकास करायचा असेल, प्रगती करायची असेल आणि ती चिरकाल टिकवून ठेवायची असेल तर त्याकरता समाजामध्ये बंधुता राहील. त्या बंधुतामुळे काय होईल, तर समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होणार नाही, त्यामुळे आपला विकास हा अखंडितपणे होत. सर्वात महत्त्वाचं काय, तर पाचवं आणि शेवटचं म्हणजे प्रत्येक व्यक्तीनं हा वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला पाहिजे. हा वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवल्यामुळं काय होईल, तर आपण प्रत्येक गोष्टीच्या मागे पुरावे मागू की का, की काय त्याच्या मागे नेमकं कारण काय आहे. जर आपण प्रत्येक गोष्टीमागे जर पुरावे मागायला लागू आणि त्यामागे जर आपल्याला जो संदर्भ आपल्या चित्सक बुद्धीला जर पटला तर समजून घ्या की आपण विकास करतोय आणि आधुनिक विचाराचा पुरस्कार करतोय. म्हणून बाबासाहेबांनी जे सांगितलंय ते तंतोतंत आपल्या संविधानामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. आणि संविधानामध्येच काय, तर संविधानाचा जो आत्मा आहे तो म्हणजे आपला प्रियांबल, ज्याला उद्देशिका म्हणतो, त्यामध्ये पण स्वतंत्रता, समता आणि बंधुता हे मोठ्या शब्दात लिहिलं गेलेलं आहे. आणि याचं जर पालन केलं तर आपण नक्कीच एक सामाजिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या प्रगत राष्ट्र म्हणून उदयास येऊ, एवढंच बोलून सांगतो. जिथे प्रत्येकाला संधी आणि त्या संधीचं सोनं करण्याची प्रत्येकामध्ये धमक राहील, एवढंच बोलून मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.